नमस्कार मंडळी, तर आज आपण आमनावाला गेट टुगेदरनी चर्चा करणार शेतस. Janta Vidyalay Ajmer Soundane 2002 नी बॅच. तर ग्रुपमा सर्व 54 मेंबर. मग आता ग्रुपनी गेट टुगेदर कुठे ठेवानं ठरणं? आमना SS फार्मले. तर सर्व नियोजन व्हयनं, सर्व क्लिअर व्हयनं. तर आमनेवाली काउंटऱ्या वगैरे सर्व जमा व्हयनात आणि आम्ही 30, 32, 33 पोऱ्या निघलोत ना गेट टुगेदरले. मग काही पोऱ्या वनात, काही नाही वनात, काहीसनी अडचणी होत्या, समस्या होत्या, त्यानामुळे त्या घरच रही गयात. पण मग आम्ही बी नियोजन ठेवलं होतं, फेटा वगैरे बांधाना आणि तिथेच जेवण होतं, तिथेच सर्व होतं आणि ॲग्रो टुरिझम होतं ते SS form. त्यानामुळे इथं एकदम एन्जॉय ना. मग काय पाहणं आणि सोय अशी ठी आम्ही की जवळच, म्हणजे जेणेकरून कोणले अडचण येवायला नको आणि प्रत्येकले सांगितलं होतं की कोणले अडचण होणी तर फोन करा बुवा असे. मग सर्व पोऱ्या जमा होईन होत ना SS फार्मले. तर मग पहिले आमनवालं संभाषण चालू व्हयनात. संभाषण चालू व्हयनात. मग पोरीसने हाय, हॅलो, बाय बाय हुई गय. त्यानानंतर मग संभाषणसले सुरुवात व्हयनी. सुरुवात व्हयनी तर काहीसले बोलता ये, काहीसले नाही बोलता ये, त्यानामुळे बळजबरी उठाडना पडेत. पण मनोगत कोणले सांगणं शे, कोणले सांगता ये, कोणले नाही सांगता ये. पण मग चांगला संभाषण व्हयनात. बराच जणसले एकदम भारी स्पीच दिलं. भूषण खैरनार जे, बराच बराच जण होतात, त्यासनी स्पीच चांगलं दिलं. पण माले काही स्पीच देता वना नाही. मी नाव सांग, मी स्पीचले सुरुवात करणार तवशात माले काही सुचेना, त्यानामुळे मी माईक ठीत आणि निघी गो. मग संभाषण एकदम रंगनात ना. मग कोणी कोणी सर्वास पहिला आपल्या दहावीनंतर काय व्हयनं, कसे व्हयनं, की कुठे काय काय हाय सर्व सांगत हाय. आमनं गेट टुगेदरनं मनोगत व्यक्त व्हयनं. सर्वासनी मन मोकळा करी गिदात. मग काय ते गेट टुगेदरले पाहणं 22 वर्षात भेटेल. मग सर्व निघना ना मग एकमेकनं. पण मग तरी बी शे ना तो याळ कता गया पत्ता लागना नाही. का बरं माहिती शे? कारण कधीच ना भेटेल नव्हतोत आम्ही आणि त्यानामुळे शे ना अशी हुरहुर लागी जायला होती. कवळ आम्ही एकत्र येसूत आणि कवळ आमनी चर्चा होई. मग आम्ही एक ग्रुप फोटो गिदा सर्व मित्रसना. पण त्यानामा मग मैत्रीण आमनावाल्या ज्या आमना वर्ग मैत्रिणी होत्यात, त्यासनी बी एक, त्यासना संगी बी एक ग्रुप फोटो गिदा आणि मग नंतर जेवणासले सुरुवात व्हयनी. बफे जेवण होतं, त्यानामुळे शे ना आमले त्यासना मस्त जेवण बनाडेल होतं त्यांनी. ते जेवण करी गिदा आम्ही आणि काहीसनी डबल डबल गिदं, काहीसनी डबल गुलाबजामुन खादा होती, तर आम्ही टिबल खादा. तर मग सुरुवात व्हयनी, मग मजा एन्जॉय करानी. मग कोणी जहाजवर बसणं तर कोणी रेल्वेसवर बसणं. तर भयान मजा वनी SS फार्मले. मग रेल्वे काही, जहाज काही. मग त्यानंतर मग वहिनीना नाचाले सुरुवात. पोरी भयान हौशा अजून सायकलवर बसीन फोटो काढेत. मग तिथे बी एक फोटो गिदा. मग सायकलीसवर पोऱ्यासनी बी फोटो काढी गिदात. मग नाचाले सुरुवात व्हयनी. मग त्या डेऱ्या पुढे बी होत्या तरी बी आम्ही नाचनोतच.
मग नाचाले काय पानं मग उदान, कारण 22 वर्षातच एकत्र येल होतो, मग भरपूर नाची गिदा ना पोटभर. त्यानामा पोरी बी चांगल्या मनसोक्त नाचण्यात, म्हणजे सर्व मनच हलकं होई जायला होतं सरासनं. हाव पाय अजून शिट्ट्या फुकी रायना, हाव एक अजून नाची रायना. त्यातला त्यांना प्रदीप विधाते बी चांगला नाचना बरं का बा. तुमले आवडना का सांगा, हो प्रदीप विधाते शे. मग त्यानंतर हो टिटू खैरनारले सुद्यानी मस्त उचली गिदं. आईले काय तीच निसता चमक होती का म्हणे सरासना चेहरावर. ग्रुप डान्स बी व्हयना, सर्व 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 एकच नंबर व्हयना आमना Get Together बरं. मग तुमले सांगस मित्रसोन, त्या मनोगतमा आमनावाला एक अशा निर्णय व्हयना, तर जो पोर मित्र त्यांना काही प्रॉब्लेम होणार, तर त्यांना प्रॉब्लेममा सर्व मित्रसनी कॉन्ट्री करा आणि ज्यांनी स्वेच्छाने जेवढी कॉन्ट्री जमा होई, म्हणजे स्वेच्छाने देवानी ती, आणि ती जेवढी जमा होई ना तेवढी त्या मित्रले आर्थिक सहायता म्हणून देवानी, म्हणजे त्याला आधार लाई देवाना. मग हाऊ शरद सरदारनं गाणं एकच नंबर ना. मग त्यांनी लिका शिकानी भलती गोडी दादा भलती गोडी हा एक गाणं आणि मित्र वनवे यात्रे गारव्यासारखा तो एक गायकच शे म्हणून त्यांनी ते गाणं म्हणीन गाजाडी गिदा मंच स्टेज एकदम मस्त गाजाडा का म्हणे, काय पानं त्याले. मग त्यानंतर मग मित्रसोन पण मग माले एक खुदखुदीच राही गेली Get Togetherनी. कारण जवळ त्या नाचायला लागणार ना, त्याना अगोदरच मला घर पळी येणं म्हणा, का बरं माहीत शे तर मनी शे एकल पाई, मनी माय शे अपंग, त्यानामुळे शे ना मना घर कोणीच नाही राहत आणि ढोरं शे तर 10-12 ढोरं, त्यानामुळे मी निघी म्हणू जवळ ग्रुपले फोटो पडना. आयले मी पाय इतला वेळ थांबनू आणि थोडा वेळ करता घर निघी म्हणू पस्तावा राही ग्यात, पण काय करता येई, इलाज नाही राहत काही गोष्टीसले. तर मित्रसोन मग त्यानंतर यानं आई ग्रुप वन सर्व आई वेगळे. मग आम्ही जो ग्रुपले व्हिडिओने एडिटिंगले लायला होता ना, त्याने वाला व्हिडिओ पडना भो राहतले ग्रुपले लागनी ना. मग चर्चा गाजाले, चर्चा मग आखा सौंदानामा चर्चा ना, या ग्रुपवरून फोटो त्या ग्रुपवर, मग दुसरा ग्रुपवाला बी डायरेक्ट म्हणेत, आपण कधी करतस आणि तुम्ही कधी करतस. मग प्रत्येक ना ज्या 10वीनी बॅच वयल शे त्यांना नंतर न्या पाय भाऊ आपला यासनापासून काहीतरी प्रेरणा घीस आणि आपण बी बनाडूत. मग त्या चर्चा रंगा लागण्यात आणि आमना ग्रुपवर बी चर्चा रंगनी ना मग भाऊसोन की बुवा आपण गहू ती चुकी काही.
तर मग मित्रसोन अशा आमना Get Together व्हयना, तर तुमले कसं काय वाटना Get Together, कमेंटमझार नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलले सबस्क्राईब करा. धन्यवाद.